कृष्ण दादा हाय. 2 दिवस जमलंच नव्हतं लाईव्ह घ्यायला. झालं काय जेवण दादा? हाय नमस्कार, येतोय का आवाज? हो ताई, बरं बरं. कशा आहात मग? कशा आहात, मस्त आहे का? लाईव्हला लाईक पण करा. <laughs> ताई 2 दिवस झालं बोर झालंय का? मला पण, कारण मला तिकडे गेल्यामुळे काही जमलंच नाही लाईव्ह घ्यायला. असं वाटलं घेऊया तिकडं, पण जमलं नव्हतं, त्याच्यामुळं आम्हालाही झालं. आणि आज आल्याच्या नंतर तब्येत बिघडली ना, म्हणून दुपारी पण कॅन्सल केलं. मुसळे शत्रुघ्न दादा, संग्राम दादा नमस्कार. खूप आठवण येत होती का? व्हिडिओ बघायचा ना मग लाईव्हचे, नाहीतर शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बघायचे ना मग. कुठून आहेत? मी अलिबाग रायगडमधून आहे. नमस्कार, येतोय का आवाज सर्वांना? एकच जॉईन दाखवते. सातपुते दादा नमस्कार, मी अलिबाग रायगडमधून आहे. सर्वजण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हां झालं ना कृष्णा दादा, जेवण झालं, लाईव्हला आलं पटकन मग. दिगंबर दादा हाय नमस्कार, हो सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सर्वांचं 2 दिवसाच्या ब्रेकनंतर आज पुन्हा लाईव्ह सुरू झाले, कारण जमतच नव्हतं 2-3 दिवस. झाले का जेवण सर्वांचे? कसे आहेत, मस्त का? कमेंट पण करा. येतोय का आवाज? लाईव्हला लाईक करा, फक्त स्क्रीनला असं डबल टॅप करा सर्वजण.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. कमेंट करा, व्हिडिओ कुठून बघता सांगा. नवीन असेल तर subscribe करा, like करा. ज्ञानेश्वर दादा हाय. ज्ञानेश्वर दादा, मी आज कमेंट बघितली तुमची, आम्हाला पण आठवण येत होती. बाई ग किती सुंदर दिसते. कैलास दादा धन्यवाद, thank you. लाईव्हला पण लाईक करा, नवीन असेल तर subscribe पण करा. म्हटलं आज तरी लाईव्ह येईल की नाही, बसलो होतं वाट बघत. अच्छा, आज तर नक्की येणार होते, दुपारीच येणार होते, पण प्रवासाचं जरासं बोर झालं होतं म्हणून मग दुपारी कॅन्सल केली. अशोक दादा नमस्कार. हो, तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे, दाजी पण मस्त आहेत. मंगेश दादा हाय. ना रात्री कुठे गेलता? व्हिडिओ बघितला नाही का? शॉर्ट व्हिडिओ, फिरायला गेलो होतो 4 दिवस. 4 दिवस सुट्टी होते, 2 दिवस जाऊन आलो. इब्राहिम दादा नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक पण करा, नवीन असेल तर subscribe करा. हो का, दुपारी वाट बघत बसला होता आज. बरं बरं, माफी असावी. <laughs> आम्ही पण तेच विचार करत होतो, सगळे वाट बघत बसले असतील, दोघांचं आमचं तेच चाललं होतं, काय करायचं. हां काय राव, आम्ही किती वाट पाहिली, अर्धी भाकर कमी गेली. अच्छा, <laughs> आता जेवण करायला बसा मग पुन्हा एकदा. आता एकदा जेवण करा, एक भाकर खा लाईव्ह बघत बघत. जेवण झालं संजय गायकवाड दादा माझं, तुमचं झालं का? अच्छा, तुमच्याकडे मुंगसाचे अंडे 900 रुपये डझन भेटणार का? राहू द्या बाबा, आमच्याकडे तर कोण सगळे व्हेज खाणारे आहेत. या दर्शनाला राजूर गणपतीला आम्ही पीक निघालो दर्शनाला, 20 किलोमीटर आहे. बरं बरं, नक्की कधी टाईम भेटला ना तर नेक्स्ट टाईम तशी टूर काढेन. हां, thank you Krishna दादा, like करा, सर्वजण subscribe करा. उंदराचे अंडे 600 रुपये. बरं बरं. शत्रुघ्न दादा हाय. ससाचे अंडे पण आहेत का? ससा अंडे पण देतो का तुमच्याकडे? काय बाबा, काय हो. ऋषिकेश दादा झालं ना जेवण? तुमचं झालं का जेवण? बहुत दिनों के बाद आपके मुख दर्शन हुए. अच्छा, हम दो 3 दिन नहीं आ पाए लाइव को, इसलिए दर्शन नहीं हुआ होगा. चैनल पे आकर देखना ना, लॉन्ग वीडियो है, शॉर्ट वीडियो है, वो भी देखते रहो. रामकृष्ण दादा नमस्कार. आज थोडा लेट झालाय का? नाही, मी 2-3 दिवसानंतर आज आले लाईव्हला. कैलास दादा बाई निवडणुकीला.
नाही नाही, सर्वांना नमस्कार करायची हे झालंय ना, त्याच्यामुळं. निवडणूक नाही बाबा, आपल्या घरचेच माणसं आपल्याला पाडतील, निवडून नाही देणार पण. सुभाष दादा लाईक केले, thank you. भाऊसाहेबांना नमस्कार. जानकीराम मुसळे. अच्छा, भाऊ येणार आहेत थोड्या वेळाला. एक सुरुवात आता मी केले, येतील एक 10-15 मिनिटात येतो म्हणले जानकीराम मुसळे दादा. बरे आहेत का भाऊ? नमस्कार. गंगाधर दादा नमस्कार. मनाली ताई आली का? हा, फिरून आली मनाली. नमस्कार समाधान दादा. मनाली ताई लाईक डन, thank you. सर्वजण पण लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा. जय श्री संत अकाल आप सभी को. अच्छा, धन्यवाद. जय महाराष्ट्र. हाय सूरज दादा, हाय सुभाष दादा, लाईक thank you. सर्वजण लाईक करा. मांजराचे पण अंडे मिळतात का? दाजीला बोललो, दाजी थोड्या वेळात येतो असं बोललेत, पण अजून SAIDNYA झोपत नाहीये. आज बऱ्याच दिवसानंतर त्यांची पण इच्छा झाली लाईव्हला नाईटला यायची. तसं तर दुपारी येतच असतात, आता येतो बोलतात पण अजून नाही जमलं त्यांना. मैं मस्त हूँ, आप कैसे हो महेश दादा? दाजीला बोलवा, येतील थोड्या वेळात. प्रकाश दादा हाय, संजय दादा हाय. तू नाकावर का करती पण ते काय ग मनाली, काय झालं? नहीं नहीं, मैं कैसे भूलूंगी आपको, शायद आप लोग भूल गए हैं हमें. हमारे शॉर्ट वीडियो नहीं देख रहे हो, पहले जैसे व्यू नहीं आ रहा है शॉर्ट वीडियो को. खरंच 2 दिवस नाही भेट झाली तर किती असं वाटतं. आपल्या चॅनल, आपल्या सर्वांचा ग्रुप जीवापड. हा, सर्वांचा पण असं वाटतंय, करमत नव्हतं. Thank you Dnyaneshwar दादा. बरे आहात का वहिनी वगैरे तुम्ही? मुलगी आहे का ही फोटोतली तुमची? हा, फिरायला गेलते. नमस्कार ताई, तुमची मुलं लय छान आहेत. Thank you Abhimanyu दादा, धन्यवाद. मुलं भाऊ छान आहेत का? बरं. अच्छा, हे 2 दिवस लाईव्हला नव्हती तर कृष्णा दादा आठवण येत होती का? संजय दादा गुड नाईट. शिवाजी दादा हाय. जय भीम, जय शिवराय. जेवण झालं माझं? काय काय जेवण झालं का नाही? बनवलं होतं की नाही जेवायला? जेवायला बनवलंय ना, जेवायला बनवलंय. जय महाराष्ट्र. जेवण झालं माझं. संजय दादा जय महाराष्ट्र. पिंटू दादा झालं. पांडू दादा जेवण झालं. अच्छा, आज लाईव्ह आले तर खुश झालात का? आम्ही पण खुश झालो. विष्णू दादा नमस्कार हो. दिलीप दादा हाय, जय शिवाजी. संजय दादा छत्रपती शिवाजी महाराज की जय. दिनकर दादा जय महाराष्ट्र. कुठून आहात? मी अलिबाग रायगडमधून आहे, मी नांदेडचे आहे दादा. बबन दादा कुठून बोलता? रायगडमधून. Thank you like done केल्याबद्दल वाघमारे दादा, धन्यवाद. ताई ही अंडी विकणारा कोण आहे? <laughs> हा, असंच मजाक करतोय. आपल्या एक यूट्यूब फॅमिली, आपल्या ग्रुपमधला एक सागर दादा आहे, असंच मजाक करतात त्यांनी. <laughs> अच्छा, लातूरला लाईव्ह व्हिडिओ आलाय का आज? खूप खुश आहात. हो ना, आज मला पण बरेच दिवसानंतर लाईव्हला यायला भेटलंय, त्याच्यामुळं आता सगळेजण पुन्हा भेटले. मला असं वाटलं आता गेले असतील सगळेजण, काय जॉईन होतात की नाही असं वाटत होतं, पण सगळं ओके आहे पहिल्यासारखंच. विजय दादा स्वागत आहे. विजय विजय वहिनीची काळजी घे बाबा जरासं थोडे दिवस. खूप वाईट झालं त्या दिवशी आम्हाला दिवसभर, म्हणजे त्या दिवशी करमलंच नाही. प्रदीप दादा जय शिवराय. जेवण झालं का? विष्णू दादा हो झालं, तुमचं झालं का? नाही ना, मांजराच्या पिल्लाचा व्हिडिओ टाकणार आहे. त्या दिवशी आमचं मांजराचे तिन्ही पण पिल्ले मेलेत, तिन्ही त्या बोक्याने मारून टाकलं. आता काय करणार? त्याच दिवशी म्हणजे 3 दिवस झाले आमच्या पिल्ल्याला, तिन्ही पण मारून टाकलं. हां, मस्त झालं. फक्त 40 मिनिटामध्ये दर्शन झालं दादा, फक्त 40 मिनिटामध्ये. आणि ते तर पहिल्यांदाच गेलो आणि गुरुवारी गेलो, त्याच्यामुळे खूप छान झालं दर्शन. संतोष दादा गुड नाईट. जेवण वगैरे झालं का? रोकडे दादा झालं जेवण? हो शिवा दादा झालं. हो मुलगी आहे, मुलगा पण आहे. तो छोटा मुलगा आहे आणि मोठी मुलगी आहे का? बरं, मस्त आहे ना फॅमिली मग. सुनील दादा hi, like done, thank you. इतक्या दिवस लाईव्हला काय येत नव्हती, बाहेर गेले होते त्याच्यामुळं. श्री स्वामी समर्थ. काल लाईव्हला का आली नाही? मी बाहेर होते ना त्याच्यामुळं, बाहेर गेले त्याच्यामुळं. सतीश दादा झालं जेवण? हाय हाय सर्वांना. तुमचा तो आहे ना यूट्यूब फॅमिली तुमच्याकडून मांजराच्या. हां, तो यूट्यूब फॅमिलीवालाच आहे आपला. सर्वजण लाईव्हला लाईक पण करा. मी नांदेडचे आहे बाळासाहेब दादा, प्रॉपर नांदेडचे आहे. आम्ही फक्त 4 वर्ष झालं अलिबागला राहतो जॉबसाठी. सतीश दादा लाईक केले, thank you. सर्वजण स्क्रीनला डबल टॅप करा. 100 लाईकचं टार्गेट आहे, कधी होणार 100 लाईक? सर्वांनी केलं तर पटकन होते. गोरखनाथ दादा धन्यवाद, खूप छान दिसतंय, thank you दादा, धन्यवाद. आज की खुशखबर <laughs> 2 दिन बाद संध्या लाइव पे आ गई है, सभी लोग सबस्क्राईब कर दो. खुशखबर आहे. बरं बरं, thank you. Sandeep दादा हाय, रमेश दादा आहे, शिवाजी दादा आहे, राधे राधे. विष्णू दादा राधे राधे. जीवन दादाची दाजी कुठे आहेत? जीवन दादा दाजी आहेत ना, सगळ्या फोनवरून लावून ठेवा लाईव्ह. नमस्कार तुम्हाला पण. हो ना, आमचा आरुष तर त्या दिवशी दिवसभर रडत होता. मला असं वाटत नव्हतं, म्हणजे SAIDNYA पण रडायला लागली. एवढं असं वाईट वाटत होतं. आम्ही त्याला खूप सांभाळत होतो, चांगलं जीव लावत होतो, पण कसे कधी अचानक तो खिडकीतून आला आणि काय छोट्या पिल्लाला मारतोच ते बोका.
Thank you Gorakh दादा, धन्यवाद. नांदेडमध्ये कुठे राहता? भाग्यनगरला राहतो. पोरग मेल्यामुळे लय. हो ना दादा, मांजराचं तर काय, आमचं एक प्राणी असून तर आम्हाला वेगळं वाटतं, ते तो तुमचा तर मुलगा आहे. पण जाऊ द्या, सुख आहे तर दुःख आहे, सगळ्या गोष्टी येत असतात. आमच्या पण 2 वर्षाखाली आम्हाला पण असंच एक खूप मोठा प्रसंग आला होता, पण झालं सगळं व्यवस्थित. पूनम ताई हाय. जाऊ द्या, टेन्शन नको घेऊ विजय, सगळ्या गोष्टी होतात व्यवस्थित. निखिल दादा ओके. शिवाजी दादा हाय. फिरायला गेलं तेव्हा तुम्ही, मी तिथे कामानिमित्त आलो होतो, मित्र होता म्हणून तुम्हाला भेटता आले नाही. बरं, लांबून बघितलंस का सतीश? भेटायचं ना मग. काळंबादेवी हाय. नमस्कार काळंबादेवी. मोहम्मद दादा हाय, नमस्कार. दाजी कुठं आहे? दाजी मुलांसोबत बसलेत, येतो बोलले थोड्या वेळाला, जर झोपली तर येतील. जेवण झालं का? हो दादा, अंकुश दादा झालं जेवण. कैलास स्वामी. टेकाई देवी कुठं आहे दादा? आम्हाला म्हणजे पहिल्यांदाच नाव ऐकलं मी. टेकाई देवीच्या दर्शनाला जोडीने आहे, नक्की येऊ. येतो आम्ही, असं काही नाही, पण नेमकं मला माहीतच नाही, पहिल्यांदाच ऐकलं टोकाई देवी कुठं आहे. हां, तब्येत जराशी बिघडली होती, दोघांची बिघडली आहे, माझी ठीक आहे, पण झालं बरोबर. लाईक केले, जेवण झाले का? शिवाजी दादा thank you like केल्यावर. 24 नंबरला लाईक केले. रामकृष्ण दादा धन्यवाद. आकाश दादा हाय. जय जय महाकाल. लॉंग व्हिडिओ टाक, लॉंग व्हिडिओ टाकते. थोडंसं एडिटिंग राहिलं, थंबनेल वगैरे राहिले बनवायचं. उद्या परवा येईल, रविवारी टाकेल लॉंग व्हिडिओ. जय जिजाऊ, जय शिवराय. रामदास दादा, आकाश दादा हाय, जय महाकाल. हॅलो, जय महाकाल. 2-3 दिवसापासून, हां, 2-3 दिवसापासून मी लाईव्हला नव्हतेच ना दादा. मी म्हणजे बुधवारपासून नाही आहे, तसं मंगळवारी रात्रीची पण नव्हती लाईव्ह आणि बुधवारी दुपारी झाली. बुधवारची रात्रीपासून नाही आहे, गुरुवार नाही आणि शुक्रवार पण आज रात्री झाली. जेवण झालं का? हो, जेवण झालं ना माझं. अहिल्यानगर जिल्हा नेवासा तालुका तिथे आहे का? बरं बरं, नक्की येऊ. विजयदादाचा मुलगा वर्षाचा नाही आहे, म्हणजे 1-1.5 महिन्याचा असेल, 1-1.5 महिन्याचा म्हणजे एखाद्या महिन्याचा असेल. कावीळ झाला होता. टोकाई देवीच्या दर्शनासाठी माळेगावला तिगिरगावला रोडवर आहे. बरं बरं, नक्की येऊ दादा. हां, तुमचा वाघ सर्वांचा वाघच असतो, खूप जीव असतो लहान लेकरं म्हणजे. एक तर देवानं दिलं नाही पाहिजे आणि दिलं तर रामकृष्ण रामकृष्ण हरी दोघांना पण जय रामकृष्ण हरी माऊली. सर्वजण लाईव्हला लाईक करा. हो ना, मग आम्हाला त्या दिवशी जातानाच असं मेसेज पडला तिथे. थोडंसं बाहेर गेलं होतं, त्याच्यानंतरच असं कळलं. मला तर खूपच वाईट वाटत होतं बाबा. असली वेळ कोणावरही नाही यायला पाहिजे. एखाद्या मोठ्या माणसाला काही झालं असलं तरी बरं, पण लहान लेकराला काही नाही व्हायला पाहिजे. बरं ठीक आहे, लाईक केलं करतो. Thank you Sandeep दादा, लाईक करा. सुंदर शांत स्वस्त. Thank you Mohan दादा, धन्यवाद. हाय आंबेडकर, आंबेडकर दादा हाय, कशात? मी मस्त आहे. मोहम्मद दादा मी मस्त आहे. सर्वजण नवीन असेल तर subscribe पण करा. लाईव्हला लाईक दुपारी 3ला पण होईल उद्या लाईव्ह आणि रात्री 9ला पण होईल लाईव्ह. लाईव्हला पण या. आणि जेवण झालंय माझं, तुमचं झालंय? गजानन दादा रामकृष्ण हरी ये ताई, तुला केलाय. रेंज नाही आहे का? 1-2 वर्षामध्ये पुन्हा तेच बाळ येईल तुझ्या पोटी. सर्वांसोबत होत असतं सगळ्या गोष्टी. म्यूट केलं होतं, विसरून गेली होती. म्यूट करून विसरूनच गेली काढायचं. व्यवस्थित दिसतंय का आता? मोहम्मद दादा बरोबर आहे. विजय दादा काळजी घ्या सर्वांची, होईल सगळं व्यवस्थित. रोहित, मेंबरशिप घ्यायचा दिवस आलाय आज. रेखा ताई आवाज येईल आता? मी म्यूट केलं होतं, चुकून झालं होतं, तसंच राहिलं होतं. अच्छा, मुखी लाईव्ह आहे असं वाटलं काय? रेखाताई हाय. कृष्णा दादा आवाज येत नव्हता. बरं, हा नशिबाचाच भाग आहे खरंच. जी वस्तू आपली आहे ती आपल्याला कधी पण भेटते आणि जी आपली नाही आहे ती आपल्या हातात येऊन पण जाऊ शकते. त्याच्यामुळे आपलं आपलं काहीच नसतंय. हो का, आम्ही पण आठवण काढली रे.
आम्ही पण 2-3 दिवस आठवण काढले. आम्ही पण दोघं जण विचार करीत होतो, म्हणलं आपले सबस्क्रायबर आपली आठवण काढताय का नाही ह्याचा विचार करत होतो आम्ही. कसं आहेस रोहित? झालं का जेवण? काय सर्दी झाली का? सर्दी हा थोडंसं सर्दी झाली, कारण पाण्यामध्ये चेंज झालं ना. 2-3 दिवस बाहेर राहण्यात आलं, मंगळवार बुधवार. 3 दिवस. एवढं जास्त नाहीये, बरी आहे पण तब्येत. हो, एवढी वेळ कोणावर येऊ नये खरंच. मोठ्या माणसाला एखादा त्रास झाला तरी चालते, पण लहान लेकराला काही होऊ नये, कारण त्याच्यातच सगळं आपलं आयुष्य असते. मम्मा दादा म्हणत आहे तुझे. हो ना, खरंच दादा, मला पण इमोशनलच होते, त्याच्यामुळे मला कंट्रोलच होत नाही. काही मी कंट्रोल करेल, पण मला रडू तर बिलकुल कंट्रोल नाही होत. रोहित thank you member, पहिला मेंबर झालाय. अरे का ते लाईक डन, thank you. दाजी आले का? दाजी आलेत, पण दाजी कसं आता साईडण्यासोबत बसले, तिची पण थोडी तब्येत बरी नाही, ताप येतोय तिला पण. Thank you Rohit, धन्यवाद.
तरी जेवण खराब आहे.
हा, मी तेच आम्ही वाटच बघत होतो, पहिला मेंबर तूच असशील. आज सगळे माझे पहिल्यापासून गुरुवारीच सगळे कामं शुभ होत गेलेत आणि मी कालच अप्लाय केलं आणि कालच रात्री प्रोसिजरमध्ये होतं. आज सकाळी माझं कंप्लीट झालं सगळे प्रोसिजर आणि <clears throat> सगळे सुपर चॅट वगैरे सुरू झाले आजपासून. Welcome to silver, thank you. हो अमोल दादा, काय दादा, हे सुरू करणं म्हणजे खरंच सुरू करणं म्हणजे एक चांगली गोष्ट होती माझ्यासाठी, पण त्याला वाईट गोष्टीने पण विरोध केला, पण तरी मी पुढे पुढे चालत राहिले आणि झाला तो दिवस आला पुन्हा आयुष्यात. 31 नंबरला लाईक केले, thank you मामा दादा, गुड नाईट. बर चालेल. काय विजय, तू ते आता होती काय? नेटवर्क नाहीये का? दुसऱ्या फोनवरून येऊ का मग मी लाईव्ह?